राज्याच्या राजकारणात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी निवडणूक होण्याची शक्यता असून आता तिसरी आघाडी देखील रिंगणात आली आहे. मात्र एकशे एकोणनव्वद कर्जत विधानसभा मतदारसंघात काहीशी वेगळी लढत होण्याची शक्यता आहे. महायुतीमधील तिन्ही घटक पक्ष हे निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत, तर महाविकास आघाडीमधून देखील दोन इच्छुक निर्माण झाले आहेत. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार असल्यानं कर्जत विधानसभेसाठी निवडणूक पंचरंगी होणार हे जवळपास निश्चित आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीस पेक्षा भिन्न बनली आहे. कर्जत आणि खालापूर तालुक्यांचा बनलेला कर्जत मतदारसंघ सध्या महेंद्र थोरवे हे शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये युतीकडून शिवसेना आणि आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस हे आमने सामने होते. मात्र राज्यातील राजकीय घडामोडी यामुळे शिवसेना पक्षात दोन गट पडले असून दोन्ही शिवसेना गट कर्जत मतदारसंघात विजय मिळवण्यासाठी इच्छुक आहेत. पाच वर्षांपूर्वी शिवसेनेचे कट्टर विरोधक असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता महायुतीमध्ये आहे. मात्र याच महायुतीमधून विद्यमान आमदार महेंद्र थोरवे शिवसेना पक्षाकडून तर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आणि भाजपचे कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे हे तिघे आपल्या आपल्या पक्षाकडून इच्छुक असून तिघांनी देखील मतदारांच्या गाठीभेटी आणि विविध कार्यक्रम राबवण्यावर भर दिला आहे. अजित पवार गटामधून प्रबळ दावेदार असलेले सुधाकर घारे आयत्या वेळी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून लढण्याची शक्यता देखील बोलली जाते. तर घारे आयत्या वेळी मशाल किंवा तुतारी हाती घेऊन उमेदवार होऊ शकतात असा राजकीय कयास लावला जातोय. त्यामुळे सुधाकर घारे यांच्या हालचालींकडे विशेष लक्ष राजकीय घडामोडींमध्ये लागलेलं आहे. कर्जत मतदारसंघात शिवसेना ठाकरे पक्षात उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत आणि पक्षाचे विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख सुनील पाटील हे दावेदार आहेत. मात्र काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पक्षाच्या संभाव्य उमेदवार यांच्या भेटीसाठी बोलवले होते. त्यावेळी सुनील पाटील मातोश्रीवर गेले नव्हते आणि त्यामुळे मराठा आरक्षण समन्वयक असलेले सुनील पाटील कदाचित छत्रपती संभाजी युवराज यांच्या स्वराज्य पक्षाकडून तिसऱ्या आघाडीमधून विधानसभा निवडणूक लढवू शकतात अशी शक्यता देखील राजकीय वर्तुळात व्यक्त होतीये. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्ष हे प्रमुख पक्ष आहेत. त्यात महाविकास आघाडीनं चार महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत मोठी आघाडी घेतली आहे. त्यामुळे महायुतीमध्ये तिन्ही घटक पक्ष निवडणुकीला सामोरे गेले तर महाविकास आघाडी आघाडी घेऊ शकते. त्यामुळे महायुती एकच उमेदवार देणार की वेगवेगळे लढणार यावर महायुतीचं गणित अवलंबून राहणार आहे. त्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून देखील उमेदवार उभा केला जाणार आहे. मागील निवडणुकीत मनसेचा उमेदवार काही विशेष फरक पाडू शकला नव्हता आणि त्यामुळे मनसेची ताकद दाखवण्यासाठी याकडे पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा कटाक्ष दिसून येतोय. मात्र कर्जत मतदारसंघात कदाचित पंचरंगी निवडणूक होण्याकडे वाटचाल दिसून येत आहे.
यूट्यूबवर सुद्धा रायगड Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.